लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, खुशखबर! अखेर तुम्ही ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण अगदी जवळ आला आहे. चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार आणि ज्या ताईंना मागचे हप्ते मिळाले नाहीत त्यांचं काय होणार, याबाबत सरकारकडून मोठं अपडेट समोर आलं आहे. पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघा. लाडक्यांनो, ऑगस्ट महिना संपला, सप्टेंबरलाही पाच दिवस झालेत, पण अजूनही ऑगस्टचा हप्ता खात्यावर जमा झालेला नाही. त्यामुळे सगळ्यांच्यात प्रचंड उत्सुकता आहे. मागच्या वेळी ऑगस्टचा हप्ता सहा तारखेला वाटप झाला होता. आज पाच सप्टेंबर आहे आणि उद्या सहा सप्टेंबर, म्हणजेच पुन्हा एकदा हप्ता वाटपाची शक्यता वाढली आहे. त्याचबरोबर उद्या गणपती विसर्जन आणि ईद मिलादसारखे मोठे सण असल्यामुळे सरकारकडून खुश खबर मिळू शकते अशी अपेक्षा आहे. अधिकृत बातम्या. आता पाहूया नेमक्या बातम्या काय सांगत आहेत. साम टीव्हीच्या रिपोर्टनुसार अदिती तटकरे मॅडम यांनी पहिल्यांदाच स्पष्ट केलं आहे की ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच वितरित होणार आहे. महाराष्ट्र टाइम्सने दिलेल्या बातमीनुसार हा हप्ता बाप्पाच्या विसर्जनाआधीच मिळण्याची शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी लोकसत्ताने दिली आहे. ज्यांच्या खात्यात बारावा किंवा तेरावा हप्ता जमा झाला नव्हता त्या लाभार्थी बहिणींना देखील यावेळी दिलासा देणारा निर्णय सरकारनं घेतला आहे. हप्ता वितरण व जी आरची स्थिती. लाडक्यांनो, यावेळी थोडा उशीर होण्यामागचं कारण म्हणजे सुट्ट्या. गणपती, गौरी, ईद, शनिवार, रविवार अशा सलग सुट्ट्यांमुळे जी आर काढायला वेळ लागला आहे. पण आतल्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुढील काही दिवसात जी आर जारी होईल आणि लगेचच हप्त्यांचं वितरण सुरू होईल. म्हणजेच जास्तीत जास्त काही दिवसांचा विलंब आणि मग तुमच्या खात्यात पैसे जमा होणारच आहेत. डबल हप्ता शक्यता. यावेळी एक मोठी मागणी पुढे आली आहे. सरकारकडे विनंती केली जात आहे की ऑगस्टचा हप्ता आणि सप्टेंबरचा हप्ता हे दोन्ही एकत्र देण्यात यावेत. जर असं झालं तर प्रत्येक लाभार्थीला तीन हजार रुपये थेट खात्यावर जमा होतील. हे खरंच झालं तर बहिणींना मोठा दिलासा मिळेल. तर लाडक्या बहिणींनो, ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता लवकरच सुरू होणार आहे आणि त्याबरोबरच अपात्र ठरलेल्या बहिणींनाही दिलासा मिळणार आहे. फक्त काही दिवस थांबा, खुश खबर अगदी दारात आहे. तुमच्या मते सरकारनं दोन्ही हप्ते एकत्र द्यावेत का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.